लोकसभा निवडणुकींचे वारे वाहू लागलेले आहेत. निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. राजकीय पक्षांनी उमेदवारांच्या नावावर चर्चा देखील सुरू केलेली आहे. काही ठिकाणी उमेदवार निश्चित झालेले आहेत, तर लोकसभा निवडणुका मार्च महिन्यात जाहीर होण्याची देखील शक्यता आहे. परंतु त्यापूर्वी सर्वात आधी पवार यांच्या बारामतीमध्ये प्रचाराचा धुरळा सुरू झालाय. आता संपूर्ण राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष बारामती मतदारसंघाकडे लागलेलं आहे, कारण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार कुटुंबियांमध्येच लढत जवळपास निश्चित झाली आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे पुन्हा लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे बारामती परिसरात सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ फिरत आहे. या प्रचार रथाच्या माध्यमातून सुनेत्रा पवार यांच्या कार्याची माहिती दिली जाते. त्यासाठी गाडीवर सुनेत्रा पवार यांचे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. सुनेत्रा पवार यांच्यानंतर आता लोकसभेच्या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांचा विकास रथ तयार झालेला आहे. बारामती खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या विकास कामांचा रथ आता बारामतीमध्ये फिरू लागलाय. या रथाच्या माध्यमातून सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये मांडलेले प्रश्न आणि केलेली कामं ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू झालेलं आहे. शहरी भागांबरोबरच ग्रामीण भागात देखील विकास रथ आता फिरू लागलाय. दोन दिवसांपासून सुनेत्रा पवार यांनी केलेल्या विकास कामाचा रथ फिरत आहे. आता बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचा विकास रथ फिरू लागलाय, त्यामुळे दोन्हीही बाजूने आता नागरिकांमध्ये केलेल्या कामांची जनजागृती केली जाते. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वी सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांचा प्रचार सुरू झालेला आहे. असेच दररोजचे trending topics आणि राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.